D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यात हादरवून सोडणारी घटना घडली आहे. हर्षिलमध्ये अचानक ढगफुटी झाली. त्यामुळे खीरगडाचा जलस्तर वाढला. मोठ्या प्रमाणात ढिगारा धराली गावाकडे वाहत आला. त्याच्या कोसळण्याच्या मार्गात अनेक घरे आली. बघता बघता क्षणात सगळं उद्ध्वस्त झालं. या नैसर्गिक संकटाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय, अवघ्या वीस सेकंदात सगळं उद्ध्वस्त झालं. लोक भीतीपोटी ओरडताना दिसत होते. अचानक आलेल्या या संकटाने सगळ्या भागाला हादरवून सोडलं आहे. या दुर्घटनेत साठ जण बेपत्ता झाल्याची शक्यता आहे. ढिगारा आणि पुराचं पाणी अनेक घरं आणि हॉटेलमध्ये घुसलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. धराली मार्केट क्षेत्रात पाणी आणि ढिगाऱ्यांमुळे अनेक दुकानांचं नुकसान झालं. स्थानिक लोक आपल्या आप्तस्वकीयांचा शोध लागत नसल्याने चिंतेत आहे. या घटनेची सूचना प्रशासनाला मिळताच त्यांनी मदत आणि बचाव कार्य सुरू केलं. भटवाडीतून एस डी आर एफची टीम तात्काळ धरालीला रवाना झाली. त्याशिवाय स्थानिक पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहे. बचाव पथकाने फसलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम सुरू केलं आहे. या घटनेची सूचना प्रशासनाला मिळताच त्यांनी मदत कार्य आणि बचाव कार्य सुरू केलं. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.